शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यासाठी सरकारकडून वाद उकरून काढतात. कधी I love Mohammed, कधी I love Mahadev आणि आणखी काही. यासाठी सरकारकडून काही लोकांना नेमण्यात आले, असा आरोप माजी खासदार राजू शेट्टी यांनी राज्य सरकारवर केलाय. सरकारकडून नेमण्यात आलेल्यांमध्ये राम कदम, गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत अशा पाच सात लोकांचा समावेश असून त्यांच्याकडून वाद निर्माण केले जात आहेत, असं देखील राजू शेट्टींकडून स्पष्ट करण्यात आलंय. ते सांगलीमध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते. सोळा ऑक्टोबर रोजी जयसिंगपूर ठिकाणी चोवीसावी ऊस परिषद आयोजित करण्यात आले. या ऊस परिषदेमध्ये विविध विषयांचे ठराव मांडले जाणार आहेत. प्रामुख्याने एफ आर पी संदर्भात यामध्ये काय भूमिका घ्यायची हे या परिषदेमध्ये ठरवलं जाणार आहे.
वाटतं की हे सरकारमार्फत काही लोकांना हे नेमलेलं आहे, अशा पद्धतीनं वाद उपस्थित करा जेणेकरून जनता भरकटत जाईल आणि मूळ मुद्द्याला विसरून जाईल. म्हणून अधूनमधून मग कधी रामदासभाई कदम काहीतरी बोलतात, मग कधी पडळकर काहीतरी बोलतात, मध्ये सदाखोत काहीतरी बोलतोय, अजून काय मग काय आपल्या हे मुंबईचे ते दोघं लाड आणि दुसरं दरेकर आहेतच, हे आहे ठरले. मोहित कंबोज अलीकडे काय जास्त दिसला नाही कुठे.
हो नक्की, शंभर टक्के.
तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आषाढी एकादशीला साऱ्या महाराष्ट्रातनं वारकरी चंद्रभागेला येत असतात आणि आंघोळ करून आपलं गावाकडनं आणलेली शिदोरी उघडून बसलेली असतात आणि मग कुत्र्यांचं नजर त्याच्या भाकरीवर असते, ही भाकरी कशी हडप करायची, मग काय करायचं, दोन तीन कुत्री उगाच एकमेकाबरोबर भांडायला लागतात. ते वारकरीच बिचारे, त्यांना ते काय बरं वाटत नाही, ते सोडवायला जातात आणि सोडवायला गेल्यानंतर तिसरं कुत्रं येतंय आणि सगळं गटलं घेऊन जातंय. तसाच प्रकार चालू आहे महाराष्ट्रात सध्या.